शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. संगमनेर तालुक्यातील चिखली येथील संत ज्ञानेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीनं संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज आणि संत एकनाथ महाराज मूर्ती प्राण प्रतिष्ठा रौप्य महोत्सव आणि पतसंस्थेचा 35वा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याच्या निमित्तानं मंगळवारी महाराष्ट्र भूषण आणि समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली वाबळे महाराज यांचं हरिकीर्तन झालं. संत ज्ञानेश्वर महाराज पतसंस्था ग्रामीण भागात असून सामाजिक कार्यात त्यांचं मोठं योगदान राहिलंय. संस्थेची संगमनेर शहरात देखील एक शाखा आहे. संस्थेच्या कार्याविषयी संस्थेचे व्यवस्थापक बाळासाहेब वलवे आणि चेअरमन भानुदास उपाध्याय यांनी माहिती दिली.
महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन लिमिटेड मुंबई यांचा संस्थेत राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त. स्वयंसहायता बचत गटांना आर्थिक सहाय्य व मार्गदर्शन संस्थेमार्फत दिले जाते. शालेय मुलांना संस्थेमार्फत रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, क्रीडा स्पर्धा संस्थेचे आयोजन, बक्षीस वितरण करीत आहे. माऊली कृषी संकुलन उभारण्याची सभासदांना धान्य, शेतमाल साठवण्याची व्यवस्था संस्थेमार्फत करत आहे. दरवर्षी आरोग्य शिबिर, ग्राहक मेळाव्याचे आयोजन संस्थेमार्फत होत आहे. सभासद कर्जदारांना कर्ज रकमेचे विमा संरक्षण संस्थेमार्फत दिले जाते. दत्तक योजनेअंतर्गत आज सगळे 224 गरीब विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. शासनाचे लेक वाचवा अभियानाअंतर्गत 30 मुलींना रुपये 25,000चे सर्टिफिकेट वाटप करण्यात आले आहे. नदी प्लास्टिक स्वच्छता अभियानाअंतर्गत शालेय विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप संस्थेमार्फत करण्यात आलेले आहे. कोविड-19 मध्ये जून 20 मध्ये रक्कम रुपये 5,95,000 व मे 2021 मध्ये 5,18,000 किमतीचे साहित्य वाटप करण्यात आलेले आहे. वरील प्रमाणे संस्थेमार्फत सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहे.
मी संत ज्ञानेश्वर ग्रामीण विकास शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर संस्थेनं त्या 35 वर्ष सेवा करण्याची आम्हाला संधी दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आमचे संचालक मंडळ म्हणून ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर आज ह्या 25 वर्ष रौप्य महोत्सव वर्षानिमित्त संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आदरणीय परमपूज्य गगनगिरी महाराज यांनी या भूमीला पावन करून पतवर्षाने त्या पुण्यभूमीमध्ये आम्हा सर्वांना आशीर्वाद देऊन त्याच आशीर्वादाच्या मुळे आम्ही आज 25 वर्ष मंदिराचे रौप्य महोत्सव सादर करतोय.
हे सप्त्याचे लोक जेव्हा तुमच्यासारखे IT engineer होतील तेव्हा 2000 रुपयाचा बोवा आणायचा आणि सप्ताह करायचा आणि बाकीचे पैसे वाचवायचे आणि शाळा डिजिटल करायची. गावच्या लोकांनी ज्ञानेश्वरीला बसा ना पारायणाला. हे आमच्या त्यागी मूर्ती आहे भगवंत महाराज. काल विचारलं बिचाऱ्याला, म्हटलं महाराज किती पैसे दिले हो? म्हणले महाराज भरपूर दिले. म्हणलं किती हो? म्हणले 7,000. अरे 7,000 रुपये 15 दिवस त्या माणसानं काम केलं, 7,000 रुपये दिले तर त्या माणसाला आनंद वाटतो. आहेत ना समाजात संत लोक. अशा संताला सांभाळलं ना तर खरं सांगू उपाध्याय साहेब, तर खरोखर भगवंताचं दर्शन मिळेल आपल्याला. आणि जे भंकसगिरी करत नाहीत, बुवाबाजी करत नाहीत, लफडेबाजी करत नाहीत, आयुष्यभर आपल्या कुटुंबातल्या लोकांमध्ये कुटुंबासारखे फॅमिली मॅन म्हणून राहतात, त्यांना सांभाळणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. पण विदर्भातला बुलढाण्यातला 2 लाखाचा आणि 10 लाखाचं रामायण करण्यापेक्षा अरे एखादा माणूस यांची ह्या मामासारखं ठेवा ना वाचायला, आणि ज्यांना त्यांना कपडे द्या 2000 फक्त, तरी खुश राहतील. रामायण सीतेचं सांगायचंय ना, मग त्याला कशाला 10 लाख लागतात, 2000 तरी होईल ना, बरोबर आहे ना. म्हणून हे गाडगे बाबा बोलायचे, हा, म्हणून मी बोलतो. म्हणून बुद्धांनी सांगितलं की सत्याचा मार्ग सापडलाय ना म्हणा तुला. आता बघा, कामे सुमिच्छाचारा वेरमणी शिक्षापदं समाधियामी. मी लोकांच्या लेकीबाळींचा सन्मान करेन. मनानं ऐकलं. तिसरं, मुसावादा वेरमणी शिक्षापदं समाधियामी. मी कधीच मरेपर्यंत सत्य सोडणार नाही आणि खोटं कधी बोलणार नाही.
चौथं काय माहिती? चौथं दारू गांजा मत पियो यारो. बाबा हे तंबाखूचं गांजाचं नाव आलं का मला लय भ्या वाटतं. मला वाटतं कीर्तन फुटल्यावर नाही कुणी मला मारा. तर तंबाखू चोळी जास्त. अहो 15-20 लाख त्या पंढरपूरला पायी जातात लोक. आणि ते पंढरपूर काय डुकर राहतात का हो तिथं, का गाडवर राहतात? माणसंच राहतात ना. मग इथून जाणाऱ्या माणसाला कळू नये रामभाऊ दर्शन झालं का? अजून नाही भाऊ, तो मावाला पण नाही होईल. मला माई 5 किलो खपली तंबाखू, तोही म्हणला माई 11 किलो खपली. म्हणजे 11 किलो तंबाखू खाऊन ही लाळ व्हायला घालून, लाळ, ही लाळ तुम्हाला सांगू स्पर्म शक्तीपेक्षा सुद्धा अतिशय मोला मागाची वस्तू म्हणजे लाळ आहे. त्याला संत काय म्हणतात? भीमा. आणि ही भीमा आहे आणि ही चंद्रभागा आहे. लाळ ग्रंथी आहेत ना, जो जास्त थुकतो ना ते फार सरबाड छाप होतं, आणि जे थुकतच नाही ना ते म्हातारं झालं तर चिकणे बघा कशी आहे स्मार्ट. ते बघा, ते माझा एक दोस्त, दुसरा दोस्त सापडला मला. हे बघा कसा चिकन आहे अजून, किती वर्षानं त्यांना पाहिलं मी, आहे तसेच आहेत. उपाध्याय साहेब आहे तसेच आहेत. बघा ना. दिलीप ना अण्णा आलो, हे अण्णा लय जीव लावायचं हो मला, अजूनही लाव बाबा मी मरेपर्यंत, मरणा वाचून सर्वत्र, मरणाच्या शेवटच्या क्षणापर्यंत. बरं का. तर काय सांगायचंय मला, जर 15 लाख लोक जर तंबाखू खाऊन पंढरपुरात थुकले तर ते पंढरपूर स्वच्छ राहील का हो? आणि यांचं झालं पुंडलिक हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. अरे लोकाची गावं घाण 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 करता. तुकाराम त्यासाठी म्हणतात, महाराज म्हणतात तुकोबाराया आधी वारकरी हो, होय होय वारकरी. आणि मग काय म्हणते, पाहे पाहे रे पंढर. वारकरी होणं म्हणजे काय? विवेकाच्या हत्याराने काम क्रोधादी शत्रू मारून टाकणे आणि मनावर दहशत ठेवणे प्रेमाची. नाही तर मग कशी, नाही प्रेमानं ऐकलं तर मग कसं म्हणतोय बरं का, फजित खोरा मना किती तुला सांगू, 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 खोरा मना किती तुला सांगू, नको लागू कोणा मागे मागे, नको लागू कोणा मागे मागे.
यावेळी व्हाईस चेअरमन शांताराम सिनारे, संचालक सोपान सहाणे, रणजित हासे, कैलास हासे, संजय कवडे, शिवाजी जमधडे, अलका हासे, भानुदास देशमुख, ज्ञानेश्वर मेमाणे, अण्णासाहेब हासे, सागर हासे, अंकुश चव्हाण, संगीता हासे यांनी या सोहळ्यासाठी परिश्रम घेतले. तसेच सभासदांचंही मोठं सहकार्य या सोहळ्याला मिळालंय. या सोहळ्यासाठी चिखली आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.